नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस आणि आपण सध्या कापूस यार्ड सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी आहोत आणि आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा चालू असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कापसाचे लाईव्ह बाजारभाव आपल्याला रोज पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपण पाहत आहोत की कापूस बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात दबाव आहे आणि हीच परिस्थिती आपल्याला आजसुद्धा पाहायला मिळते. तर आजचा जो सुपर क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे तो सात हजार ते सात हजार एकशे पंच्याहत्तर पर्यंत मिळालेला आहे आणि रेंटेज कापसाला जो काही भाव मिळालेला आहे तो सहा हजार ते सहा हजार आठशेपर्यंत भाव मिळालेला आहे.
सत्तर पचास सत्तर पचास एक पस्तीस चाळीस पंचेचाळीस पचास सत्तर साठ साठ बासष्ट सत्तर सत्तर एक सात हजार सत्तर दोन.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली पावती आलेली आहे. यामध्ये सुपर क्वालिटी कापूसाला जो भाव मिळालेला आहे तो सात हजार पंच्याहत्तरपर्यंत मिळालेला आहे. त्यानंतर आपल्याकडे दुसरी पावती आहे, सुपर क्वालिटी कापूस भाव सात हजार सत्तर. त्यानंतर आपल्याकडे तिसरी पावती आहे, सुपर क्वालिटी कापूस भाव सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर आपल्याकडे चौथी पावती आलेली आहे, रेंटस कापूस मिळालेला भाव जो आहे तो सहा हजार सातशे नव्वद. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.